आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय कदम सर, आजच्या कार्यक्रमाकरता प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले शहरातले नामांकित डॉक्टर विनयजी वाघमारे सर, आपल्या पतसंस्थेचे उपाध्यक्ष आणि संस्थापक अध्यक्ष माननीय भोयेकरजी, संभाजीनगरमधून खास आपल्या या कार्यक्रमाकरता जे आले आणि ज्यांनी मला तुमच्यापर्यंत पोचवलं, संभाजीनगरमध्ये समाज जीवनामध्ये ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने आपला अवीट असा ठसा उमटवला आहे असे मित्रवर्य व्यंकटेश कमळूजी, इथे उपस्थित असलेल्या मातृशक्ती, उपस्थित बंधू भगिनी, श्यामाप्रसाद मुखर्जी व्याख्यानमाला आणि त्याचप्रमाणे स्वयंसेवक प्रल्हादजी अभ्यंकर व्याख्यानमालेचं हे दुसरं पुष्प गुंफण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. सामान्यपणे व्याख्यान म्हटलं की एखाद्या उच्च बौद्धिक पातळीवर येणारा वक्ता खूप काहीतरी आपल्याला मोठं तत्वज्ञान सांगणार आहे अशी प्रेक्षकांची आणि श्रोत्यांची अपेक्षा असते. पण बंधू भगिनींनो, मला सुरुवातीला सांगायचं आहे, मी तुमच्याशी कुटुंब आणि नाती गोती या एका अतिशय भावनात्मक आणि महत्त्वपूर्ण विषयावर संवाद साधण्यासाठी इथे उभा आहे. तुम्हाला जर काही आवडलं ना तर टाळ्या वाजवायला विसरू नका, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हे कार्यक्रम किंवा हे भाषण म्हणजे फार बौद्धिक उच्च पातळीवरचं भाषण आहे आणि आपण गंभीर चेहऱ्यानेच ऐकलं पाहिजे असं काही नाही आहे. छान आनंद लुटा, कारण आपला विषय आहे प्रत्येकाच्या हृदयाला भिडेल असा नाती गोती. एक होता कावळा, एक होती चिमणी. कावळ्याचं घर होतं शेणाचं, चिमणीचं घर होतं मेणाचं. एक दिवस काय झालं, खूप मोठा पाऊस आला आणि त्या बिचाऱ्या कावळे दादाचं घर गेलं वाहून. चिमणीचं घर मात्र मेणाचं होतं, त्याच्यामुळे तिचं घर व्यवस्थित होतं. कावळे दादाने विचार केला, आता मला घरच नाहीये, काय करू? तो गेला चिवताईकडे. चिवताई चिवताई दार उघड. चिवताई आपल्या कामामध्ये मग्न होती. चिवताई म्हणाली, कावळे दादा थांब, माझ्या बाळाला गंध पावडर करू दे.
थोडा वेळ बिचारा हा कावळा कुडकुडत उभा राहिला. थोडा वेळाने परत टकटक, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणाली, थांब, माझ्या बाळाला घास भरवू दे. असाच काही वेळ गेला आणि परत कावळे दादानी दारावर टकटक केली, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणाली, थांब कावळे दादा, माझ्या बाळाला झोपवू दे. बंधू भगिनींनो, प्रत्येकाने लहानपणी ही कथा ऐकली आहे, आजी आजोबांनी सांगितली आहे. मी आज या कथेचा उत्तरार्ध तुम्हाला सांगणार आहे. काय झालं माहितीये का? त्या चिवताईने आपली सगळी कामं आटोपली, तिची विश्रांती पण झाली आणि मग तिला आठवलं की अरे कावळे दादा येणार होता, आला होता, त्यांनी दारावर टकटक केली होती, मी दारच उघडलं नाही. दाराजवळ आली, हळूच कानोसा घेतला आणि दार उघडलं. बघितलं तर कावळे दादा उडून गेलेला होता. तिच्या मनात मात्र सारखं राहिलं की कावळे दादा आला होता, पण मी काही दार उघडलं नाही, कारण मी माझ्या बाळाच्या याच्यामध्ये मग्न होती. संध्याकाळ झाली, दुसरा दिवस उजाडला. तिला वाटलं कावळे दादाचं बिचाऱ्याचं घर नाही आहे, आज सुद्धा कावळे दादा येईल. कुठूनही आवाज आला ना की तिला असं वाटायचं दारावर टकटक होते की काय. ती दार उघडायची, कावळे दादा दिसतो का? छे, कावळे दादा तर उडून गेला होता. दिवसामागून दिवस गेली. चिवताईच्या मनामध्ये मात्र सारखी रुखरुख राहिली, कावळे दादा माझ्या घरी आला होता, त्यांनी टकटक केली होती, पण मी मात्र त्याला घरात नाही घेऊ शकली, मी नाही बोलू शकली त्याच्याशी. अशा अस्वस्थ मनाने बरेच दिवस झाल्यानंतर चिवताईने ठरवलं की मी आज त्या कावळे दादाला शोधणारच. चिवताईने आकाशामध्ये भरारी घेतली, या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर. ती चिवताई आपला शेजारी असलेला कावळे दादा कुठे बघतोय का हे शोधत बसली. पण काय करणार बिचारी, तो कावळे दादा काही सापडायला तयार नाही. दमली आणि एका झाडावर विश्रांती घेण्याकरता म्हणून थांबली. आणि काव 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 असा आवाज आला. अरे हा तर परिचित आवाज, माझ्या त्या कावळ्याचाच. त्या घरट्याकडे गेली आणि कावळा आपल्या पिलांसोबत त्या घरट्यामध्ये निवांत रममाण झालेला होता. चिवताई गेली आणि चिवताई म्हणाली, कावळे दादा, अरे तू इथे कधी आलास? मी केव्हाची वाट बघते, किती दिवसापासून तुझी वाट बघते. कावळे दादानी तिचं स्वागत केलं, प्रेमाच्या चार गोष्टी झाल्या, तू कशी आहेस, मी कसा आहे, सगळं झालं. मग चिवताई म्हणाली, कावळे दादा तुला वाईट नाही का रे वाटलं? तू माझ्या दारावर टकटक केली, मी तुला आत्ता दार उघडते मग दार उघडते म्हणून सांगितलं, पण मी दारच नाही उघडलं रे, मी विसरून गेली, मला फार वाईट वाटतं, तुला माझा राग नाही आला?
कावळेदादा म्हणाला, चिऊताई, अगं तू तुझ्या विश्वामध्ये रममाण झालेली होतीस, तुला तुझ्या पिलांची सेवा करायची होती, तू तुझा संसार थाटला होता आणि अशा वेळेस मी तुझ्या घरामध्ये प्रवेश करायचा. कुणाच्याही स्वातंत्र्यावर, कुणाच्याही व्यवहारावर, कुणाच्याही भावविश्वावर अशा प्रकारचं अतिक्रमण करणं योग्य नव्हे. मग माझ्याच मनात विचार आला की मी तुला त्रास देण्यापेक्षा आता अजून माझं स्वतःचं घरटं उभं केलं पाहिजे. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. तू तुझं स्वातंत्र्य उपभोगत होती, तुझ्या भावविश्वामध्ये आनंदाने जगत होती, आपल्या पिलांची सेवा करत होती, आपल्या संसारामध्ये रममाण झालेले असताना मी तुला व्यत्यय आणणं बरोबर नव्हतं. म्हणून चिऊताई, मी आता या झाडावर आता माझ्या पिलांमध्ये रममाण झालेलो आहे. बंधू भगिनींनो, तुमची माझी प्रत्येकाचीच अवस्था त्या चिऊताईसारखी होते का? कुणीतरी आमच्या दारावर टकटक करतं, मुलाला फोन करतात वडील, अरे बाळ, आईचा वाढदिवस आहे पुढल्या महिन्यात, येतोयस ना? मुलगा म्हणतो, बाबा मी आलो असतो पण माझं करिअर महत्वाचं आहे, मला सुट्टी नाही मिळत, मी नाही येऊ शकत. महालक्ष्म्यांच्या वेळेस ही घरातली माऊली लेकराला फोन करते, अरे बेटा यावर्षी तरी महालक्ष्म्यांना येतोयस की नाही? तो म्हणतो, अगं मी त्याच वेळेस विदेशात जायची तिकीटं काढली आहेत आई, मला नाही येता येणार. मित्र येतो आणि मित्र म्हणतो, चलतोस का माझ्यासोबत नांदेडला, माझा एक मित्र आजारी आहे, त्याला मदत करायला जायचा. तुम्ही म्हणता मला सध्या वेळ नाही आहे, आमच्याकडे संभाजीनगरवरून पाहुणे यायचे आहेत, त्याच्यामुळे मला येता नाही येणार. प्रत्येकाच्या मनामध्ये हीच अवस्था आहे. घरोघरी तुम्हाला हेच बघायला मिळतं. पण काही दिवसानंतर परिस्थिती बदलते. ज्यावेळेस मुलांना आईवडिलांची गरज भासते त्यावेळेस आईवडील मात्र आपल्या व्यवसायामध्ये आणि आपल्या जीवनक्रमामध्ये व्यस्त झालेले असतात. बंधू भगिनींनो, मोरल ऑफ the story हीच आहे की नाती अत्यंत महत्वाची आहे, ती वेळीच जपायला हवी. तुमच्या दारावर कोण टकटक करतंय त्याला वेळीच प्रतिसाद द्यायला हवा. तो प्रतिसाद दिला तरच तुमचं आयुष्य आनंदी आणि समाधानी होणार आहे. खऱ्या अर्थाने घर घरासारखं राहणार आहे, मित्र मैत्रीसारखे म्हणून जगणार आहेत.
न्यूयॉर्कमध्ये एका सनातन हिंदू धर्माची पताका हातात घेतलेल्या साधूंनी मोठं व्याख्यान दिलं आणि व्याख्यान दिल्यानंतर त्या सभागृहामध्ये व्याख्यानानंतर एक पत्रकार त्या साधूजवळ आला आणि साधू महाराजांना म्हणाला, साधू महाराज, आज तुम्ही कनेक्ट आणि कॉन्टॅक्ट, संपर्क आणि लगाव या विषयावर खूप छान व्याख्यान दिलं, पण महाराज मला या दोन्हीमध्ये काही समजलं नाही, माझं कन्फ्युजन आहे थोडंसं. ते महाराज म्हणाले, अरे कनेक्ट आणि कॉन्टॅक्ट याच्यामध्ये फरक आहे. मला सांग तू कुठला आहेस? तो म्हणाला, मी न्यूयॉर्कचाच आहे. तुझा परिवार कुठे आहे? तो म्हणाला, इथेच अमेरिकेमध्ये वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये. तुझ्या घरात कोण कोण आहे? तो वैतागला. तो म्हणाला, मी महाराजांना प्रश्न विचारला आणि महाराज उत्तर द्यायच्या ऐवजी मलाच प्रश्न विचारतात. साधू महाराज त्याला म्हणाले की तुझ्या घरात कोण कोण आहे? तो म्हणाला, महाराज 3 वर्षापूर्वी आई वारली, आता वडील आणि 3 भाऊ आहेत, तिघंही सेटल आहेत. वडील एका ठिकाणी राहतात, 3 भाऊ एका ठिकाणी राहतात, सगळं काही मजेत चाललेलं आहे. साधू महाराज म्हणाले, आपल्या परिवाराला केव्हा भेटला होतास? तो म्हणाला, झाले बरेच दिवस झाले, नाही तरी पण मागच्या ख्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये वडिलांना आणि भावंडांना भेटलो होतो ख्रिसमसच्या दुपारी. वा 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 वा, छान. मग वडिलांसोबत किती वेळ खर्च केला? हा म्हणाला, सर एक 2-3 तास होतो फक्त वडिलांसोबत. अरे वडील कसे आहेत, त्यांची तब्येत कशी आहे, आई गेल्यानंतर त्यांची भावनिक परिस्थिती काय आहे, त्यांच्यावर काय बेतली होती, तुझे भाऊ कसे आहेत, भावांचं आरोग्य कसं आहे, भावांचा परिवार कसा आहे, याविषयी तू बोललास? वडिलांच्या प्रकृतीविषयी काही काळजी केली? त्यांना काही भावनिक आधार दिला? त्यांची आर्थिक परिस्थिती कशी आहे याविषयी त्यांना काही विचारलं? आता मात्र हा पत्रकार थोडासा ओशाळला होता. मग साधू महाराज म्हणाले, माफ करा, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं, पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या वडिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात, संपर्कामध्ये आहात, पण तुम्ही तुमच्या वडिलांशी कनेक्टेड नाही आहे. Connection is always heart to heart. दोन हृदय जेव्हा एकमेकांना भेटतात ना, त्यावेळेस त्याला म्हणतात कनेक्ट. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये शेकडो मित्रांची कॉन्टॅक्ट लिस्ट आहे, फक्त संपर्क साधण्याकरता. पण आपण खरंच किती लोकांशी हार्ट टू हार्ट कनेक्टेड आहोत? बंधू भगिनींनो, ते साधू महाराज होते स्वामी विवेकानंद.